मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांनी भारतीय जनता पक्षाच्या धाराशिव येथील मेळाव्यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांच्याविषयी केलेल्या वाक्याचा खासदार ओमप्रकाश राजे यांनी खरपूस समाचार घेतला हिंमत असेल तर धाराशिवमध्ये घर करून राहा असे दिले खुले आव्हान आता मंत्री नितेश राणे खासदारांचं आव्हान स्वीकारतात का याकडे लागले जिल्हावासियांचे लक्ष सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि एक प्रकारे जी वक्तव्य केलं त्याच्या माध्यमातून धाराशिवच्या जनतेच्या सुद्धा लक्षात आला असेल की जिल्हा नियोजन समितीच्या निधीला आम्ही स्थगिती दिली त्यांनी स्थगिती दिल्यामुळे धाराशिवमधल्या जी शहरात राहणारी लोक आहेत ग्रामीण भागात राहणारी लोक आहेत त्यांना त्या दलिंदर चिखलाच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतोय खड्ड्यानं जावं लागतंय अनेक ॲक्सिडेंट होऊन तिथं लोक मृत्यूमुखी पडतायत आहेत की सामान्य जनतेच्या तर लक्षात आलं की हा निधी थांबवल्यामुळे हे सगळं आपल्याला भोगायची पाहिजे शेतकऱ्यांना त्यांचे ट्रान्सफॉर्मर डीपी जे असते शेतातले ती मिळत नाहीत पाणी असून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्वतःच्या पिकाला पाणी देता आलं नाही त्याही शेतकऱ्याच्या लक्षात आलं असेल की हे निधी थांबवल्यामुळे आता हा जो काही त्रास आहे तो आम्हाला भोगावा लागतो आणि सगळ्यात महत्वाचं हा जो निधी आहे धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा हा निधी काय कणकवलीची बाग गडलोपाची इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का जर त्यांची वडील जमीन विकून जर दिलेला निधी असेल तर जरूर त्यांनी त्याच्यावर अधिकार सांगावा पण हा जो निधी आहे हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो जो टॅक्स आपण वसूल करतो त्या माणसाचा हा पैसा आहे आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शक्तीचं काय झालं मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते आपण टाकलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं असेल की आपण टाकलेल्या मताची सूज यांना कशी आलेली आहे आणि आता आपण सत्ता आली म्हणजे आपणच मालक झालो मला वाटतं अशा पद्धतीचं जे वागणं आहे त्याची सूज जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही मला आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की शेतकऱ्यांचा सा सातबारा कोरा करायचं वचन म्हणजे कर्जमाफी करायचं वचन त्यांनी जनतेला दिलं होतं निवडणूक काळात लाडक्या बहिणीचे पंधराशे एकवीसशे रुपये करायचं वचन त्यांनी आमच्या लाडक्या बहिणीला दिलं ला होतं ह्या सगळ्या गोष्टीचं काय झालं याचा विचार त्यांनी करावा आणि निश्चितपणे जनता ह्यांचा हिशोब केल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आणि स्वस्त राहणार नाही म्हणजे भाजपचा कार्यकर्ता असेल तरच ठेका भाजपचा कार्यकर्ता असेल तरच निधी बाकीच्या जनतेनं कुठं जायचं मग जनता ही बघते सगळं आणि अतिशय बारकाईनं बघते आणि त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या पार्टीच्या पाठीमागे जे लिहिलेलं असतंय तुम्ही बघा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग बॅनर असते ज्यावर लिहिलं असते राष्ट्रप्रथम पार्टी द्वितीय आणि व्यक्ती तृतीय हे काय प्रकार आहे मग म्हणजे जनतेला काही त्रास सहन करायची वेळ आली लोक मेले तरी चालतील पण काय अन्याय झाला ती तरी सांगा आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यावर कार्यकर्ताच त्यांना त्या ठिकाणी सांभाळायचा आहे ह्या वृत्तीनं ह्या प्रवृत्तीनं जर कोणी चालत असेल आणि सगळ्यात महत्वाचं मी निवडणूक लढवली मी एका पक्षाकडनं निवडणूक लढवली पण जेव्हा मी निवडून येतो तेव्हा त्या ठिकाणी संविधानातील तरतुदीप्रमाणे ईश्वराला साक्ष ठेवून स्मरण करून मी शपथ घेतलेली असती की मी कोणाविषयीही ममत्वभाव किंवा भाव न ठेवता सर्व समान आहेत असं समजून काम करीन काय झालं त्याचं त्याचं झालं काय मग ती शपथ म्हणजे संविधानाचाही बोजारा वाढला लोकशाहीचा बोजारा तुम्ही त्या ठिकाणी लावलाय आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं आचरण एका मंत्र्याच्या तोंडातून येत असेल तर ते खरंच दुर्दैवी आहे जनता याचा हिशोब येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीत घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही निश्चितपणे करेल आणि दुसरा प्रश्न तुमचा की किरकिर -किर। आता सामान्य लोकांच्या अडचणी आहेत त्याला जर त्यांना जर ती किरकिर वाटत असेल तर अशी किरकिर आम्ही रोज करणार आहे लोकांना जाताना त्रास होतोय लोक ॲक्सिडेंट होऊन ती खड्ड्याच्या रस्त्यामुळे मरते विद्युत त्या ठिकाणी डीपी जे आहेत लाईटचे ते न मिळाल्यामुळं त्या लोकांना विद्युत लाईट मिळत नाही पाणी असून देता येत नाही उमरग्याच्या दवाखान्यामध्ये औषधाची खरेदी विक्री थांबली तुम्ही स्टे आणल्यामुळे अनेक रुग्ण त्या ठिकाणी पैसे नसल्यामुळं औषध घेऊ शकत नाहीत आणि त्या स्वतःच्या आजारावर उपचार करू शकत नाही हे प्रश्न सामान्य जनतेचे प्रश्न जर तुम्ही किरकिर समजत असाल तर ही किरकिर आम्ही रोज करणार आहेत त्यामुळे शासनालाही बुरदंड नको त्यांनाही त्रास नको हिथं धाराशिव मध्ये कुठेतरी त्यांच्यासाठी जागा शोधा एखादं घर शोधा आणि हिथंच त्यांना मुक्कामी राहू द्या म्हणजे किरकिर झाल्याच्या नंतर जी काही त्यांना तरतूद करायची किंवा जी काही कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं ती कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी त्याला पार पाडता येईल आणि शासनाचा